जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील बारी समाजाचे एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन जळगाव जामोद उपविभागीय कार्यालयासमोर 20 जून रोजी संपन्न झाले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी संत श्री रूपलाल महाराज यांचे 15 एकरमध्ये भव्य स्मारक व्हावे, बारी समाजाकरता आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे, पानमळा, पानपिंपरी व मुसळी या पिकांचा औषधी वनस्पतींच्या यादीत समावेश करणे ह्या प्रमुख तीन मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले होते. याप्रसंगी बारी समाजाच्या मागण्या मान्य न झाल्यास व बारी समाजावर अन्याय झाल्यास देशभरात बारी समाजाकडून तीव्र आंदोलन उभारले जाईल व सरकारला आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये 15 ते 20 बारी बहुल मतदारसंघात बारी समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असे परखड मत युवा उद्योजक समाधान दामधर यांनी व्यक्त केले. सदर धरणे आंदोलनाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे पक्षनेते डॉक्टर स्वातीताई वाकेकर, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अविनाश उमरकर, एम आसिफ इक्बाल तथा राजेश्वर देशमुख यांनी उपस्थित राहून बारी समाजाच्या मागण्यांना समर्थन दर्शविले. यावेळी रमेशचंद्र घोलप, समाधान दामधर, संजय पवार, श्याम डाबरे, तुकाराम काळपांडे, अर्जुन घोलप, श्रीकृष्ण केदार, रमेश ताडे, प्रल्हाद दातार, बळीराम धुळे, संजय पाटील, महेंद्र बोडखे, गौरव डोबे यांच्यासह बहुसंख्येने जळगाव व संग्रामपूर तालुक्यातील बारी समाजाचे नागरिक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
एक वर्षापासून बारी समाज, संपूर्ण देशातील बारी समाज हा बारी समाजाच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक उत्थानासाठी, राजकीय उत्थानासाठी प्रयत्नशील आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून 1 ऑक्टोबरला मागच्या वर्षी शेगावला राष्ट्रीय अधिवेशन झाले. आपण सर्वांना बोलवलं. आपण कुठलाही राजकीय अभिनिवेश न ठेवता आपल्या समाजाचं, बारी समाजाचं काम झालं पाहिजे याकरता सर्वांना आमंत्रित केलं. आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब, सगळेच केंद्रीय मंत्रिमंडळ, बिहारचे मंत्रिमंडळ बोलवलं. फार 70,000च्या 75,000 वर लोक त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि समाजाची एकच मागणी होती की बारी समाजाचे संत श्रेष्ठ शिरोमणी श्री रूपलाल महाराज यांचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे आणि दुसरी बारी समाजाच्या तरुणांच्यासाठी, महिलांसाठी, मुलींसाठी जी आज बेरोजगारी आहे त्याला कुठंतरी छेद मिळावा आणि बारी समाज हा तरुणांच्या पायावर उभा राहावा याकरता आपण अगदी एक अत्यंत प्रकर्षानं मागणी केली की संत रूपलाल महाराजांच्या नावानं बारी समाजाला आर्थिक विकास मंडळ द्यावे.
बारी समाजाचा मूळ व्यवसाय पानाचे मळे उद्ध्वस्त झाले. पिंपरी, पानपिंपरी, मुसली अशा प्रकारचे लोक जे पिकं घेतो, कष्टाचे पिकं घेतो, औषधी पिकं घेतो, त्यालाही सरकारची कुठेही त्या प्रकारे त्याला विमा नाही किंवा त्याला अनुदान नाही. पिकालासुद्धा पीक विम्याचा अजून पीक विम्याचा समावेश केला गेला नाही, त्यामुळे त्याला कुठली नुकसान भरपाई मिळत नाही. त्यामुळे ह्या आमचं जे बेसिक शेती आहे, जी पान शेती आहे, ती पूर्णतः उद्ध्वस्त झाल्यामुळे समाज हा पायावर उभा राहण्याकरता आम्हाला या ठिकाणी पानासाठी याच्यासाठी संपूर्णपणे अनुदान, पीक विमा अशा पद्धतीच्या सगळ्या मागण्या आपण त्या ठिकाणी केल्या. तुमच्या लक्षात आलं असेल की मागच्या वर्षी ह्याच पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सभागृहामध्ये निवेदन दिलं. निवेदन अत्यंत चांगल्या पद्धतीचं निवेदन दिलं हा, आणि त्या निवेदनात त्यांनी प्रकर्षाने संपूर्णपणे सभागृहातच बारी समाजाची शोकांतिका मांडली. आम्ही त्यांचे आभार मानले आणि त्यांनी जाहीर केलं की बारी समाजाला या ठिकाणी संत श्रेष्ठ श्री रूपलाल महाराज यांचे राष्ट्रीय स्मारक हे अंजनगाव सुर्जीमध्ये होईल आणि त्या ठिकाणी एक 7-8 एकर 10 एकरची जागा, ई क्लासची जागा देऊन त्या ठिकाणी एक मोठं स्मारक उभं केलं जाईल. आम्ही शासनाला किंवा तिथल्या कलेक्टरना आदेश देतो आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण केलं जाईल, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला त्या सभागृहात आश्वासन दिलं. बारी समाजाच्या आर्थिक विकास मंडळाबद्दल सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी अतिशय गांभीर्यपूर्वक विधान केलेलं आहे की बारी समाजाच्या तरुणांच्यासाठी काय करता येईल, आर्थिक विकास मंडळाच्या मागणीचं काय, म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन त्यांचा होता. पिकाचा विषय, पानमळ्याचा विषयसुद्धा त्यांनी घेतला की आम्ही हा सुद्धा विषय घेऊ. अगदी सर्वसमावेशक असं त्या ठिकाणी निवेदन दिलं गेलं. देशातून आलेल्या सर्वांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्याचे आभार मानले. आम्हाला या कामी जे जे आमदार मदत केले, जळगाव जामोदचे आमदार असतील, बुलढाण्याचे आमदार असतील, मोर्शीचे आमदार असतील, अचलपूरचे आमदार असतील, अशा कित्येक आमदारांनी आम्हाला यात मदत केली. आणि अधिवेशनानंतर आम्ही सातत्याने पाठपुरावा करत राहिलो. शेवटी आम्ही मागच्या डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये, नोव्हेंबर डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनात नागपूरहून त्यांची भेट घेतली. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही मुंबईमध्ये मीटिंग कॉल करतो.
आम्ही आशादायी राहिलो, परंतु मुंबईची मिटिंग कॉल झाली नाही. आम्ही सातत्यानं मुंबई नागपूर मुंबई नागपूर काय हे जातोय, सर्व समाज त्या ठिकाणी भेटतोय, परंतु आमच्या प्रयत्नाला यश आलं नाही. आम्ही निराश झालो, आम्ही नाराज झालो, भयंकर नाराज झालो आणि त्याच्या प्रतिक्रिया सर्व देशभर उठत आहेत. आणि याकरता आपल्या समाजाला, बारी समाजाला, आपल्या अखिल भारतीय बारी महासंघाला आता आपल्याला आंदोलन केल्याशिवाय काही पर्याय नाही, हा निर्णय, अंतिम निर्णय घेण्यात आला.
आपल्या भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये 11पेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघामध्ये प्राबल्य असलेला हा बारी समाज अगदी छोट्याशा मागण्यांसाठी मागील अनेक वर्षांपासून सरकारचे हेलपाटे घेत आहे. आपण पाहिलं असेल, दरवर्षी आमचा मेळावा होतो. जेव्हा शेगावचा मेळावा झाला तशाच प्रकारचे अनेक मेळावे झाले, परंतु शासनाने बारी समाजाच्या तोंडाला फक्त पाने पुसले आहे. आज बारी समाजाच्या मुख्य फक्त चार मागण्या आहेत की बारी समाजाचे आराध्य दैवत संत रूपलाल महाराज यांचे भव्य असे कमीत कमी 15 एकरमध्ये अंजनगाव सुर्जी येथे स्मारक व्हावे, तसेच बारी समाजातील बेरोजगार तरुणांकरता रोजगार उपलब्ध व्हावा याकरता बारी समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना व्हावी, तसेच बारी समाजाचे मुख्य पिकं असलेले पानमळा व पानपिंपरी यांना औषधी वनस्पती तसेच पीक विमा अंतर्गत यांचा समावेश व्हावा. या चार मागण्यांकरता आम्ही अनेक दिवसांपासून फिरत आहोत, परंतु कुठल्याही राजकीय नेत्यांकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाहीये. ज्याप्रमाणे एखाद्या तलाठ्याला किंवा एखाद्या ग्रामसेवकाला भेटतो आणि तो सांगतो की उद्या परवा या पाहू, उद्या परवा या पाहू, तसं आमच्या बारी समाजाची बोळवण लोळवण चालू आहे. मी सरकारला व सर्व राष्ट्रकर्त्यांना बारी समाजातर्फे इशारा देऊ इच्छितो, जर येणाऱ्या अधिवेशनात बारी समाजाच्या ह्या चारही मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर जिथे जिथे बारी समाजाचे प्राबल्य आहे त्यांच्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल. आपण पाहतो अनेक राजकीय नेते विविध पक्षाचे अधिवेशनापूर्वी सहज त्यांच्या फेसबुकवर किंवा त्यांच्या इतर प्रसार माध्यमांवर पोस्ट टाकतात आणि त्यांनी बारी समाजाचे आभार मानावे त्यापेक्षा बारी समाजच त्यांचे आभार मानण्यात गुंग झाल्यासारखं दिसत आहे. परंतु हे चित्र यापुढे राहणार नाही. यापुढे आम्हीच जे करायचं आहे ते स्वतःचा निर्णय घेऊन स्वतः करणार आहोत. त्यामुळे सर्व राजकीय नेत्यांना मी पुन्हा एकदा स्पष्टपणे सांगू इच्छितो की जोपर्यंत तिथून कुठलाही अध्यादेश निघत नाही कृपया तोपर्यंत तुम्ही हार तुऱ्यांचे आणि स्वागताचे फलक लावायचे, स्वतः पैसे भरून आमच्या बारी समाजातल्या लोकांचे फोटो खाली टाकून त्यांचे बॅनर लावून घेऊ नका. जेव्हा अध्यादेश निघेल तेव्हा आम्ही स्वतःहून अखिल भारतीय बारी महासंघ असो किंवा बारी समाजाच्या विविध संघटना असो, सकल बारी समाज तुमचा आभार मानेल. या चारही मागण्या मान्य झाल्या तरच. परत एकदा मागण्याचा पुनरुच्चार करतो, संत रुपलाल महाराजांचे भव्य स्मारक 15 एकरमध्ये बारी समाजाला बारी समाज आर्थिक विकास महामंडळ आणि बारी समाजाचे पानपिपरी व पानमळ्याला औषधी वनस्पतीचा दर्जा व पीक विम्याचा मध्ये समावेश या मागण्या मान्य झाल्या. याचा अध्यादेश निघाला तेव्हा आम्ही स्वतःहून जिथे जिथे बाऱ्याचं एकही घर असेल त्या गावात या शासनाचे बॅनर लावू, अन्यथा या शासनाचा निषेधाचे बॅनर पण आम्हीच लावू. बारी एकता.